गुड मॉर्निंग मित्रांनो, बघा किती मस्त व्ह्यू दिसतोय. अं, हे बघा, हे आंब्याचं झाड आहेत. सकाळी सकाळी हे धुके निघालेले आहेत. काल पाऊस झाला ना आणि सकाळी सकाळी पाऊस होत होता म्हणून ते धुके निघालेले आहेत. अं, आजचा हा नवीन ब्लॉग आहे. आपण शेतात जाणार आहोत. सूर्य उगवतोय, हे बघा सूर्य उगवायला सुरुवात झाली आहे. आपण शेतात पोहोचलो आहे. ही भात लावणी केलेली आहे. कोकणात भात लावणी केली जाते त्याप्रमाणे इथे होत नाही. इथे बियाणे पेरले जातात. आजूबाजूला पूर्ण हिरवगार आहे आणि ढग ढग आलेले आहेत. पावसाचं वातावरण तयार होत आहे. राजेश्वरी दीदी पण भात लावणी करते. हे बघा, माझ्याकडे चप्पल नव्हते म्हणून मी बुटं घालून आलो आहे. नाहीतर आपले व्ह्युअर्स म्हणतील की बुटं घालून आलं शेतकरी म्हणून, पण तसं काही नाही, माझ्याकडे चप्पल नव्हते. पावसाचं वातावरण तयार झालं आहे. आकाशात ढग निर्माण झाले आहेत बघा मित्रांनो. आणि मा मांडवी या गावात तर पावसाळ्यात सर्वात जास्त पाऊस होतो. हिवाळ्यात सुद्धा सर्वात जास्त थंडी मांडवी या गावातच असते. ही टोपलीमध्ये पांढरे पांढरे दिसते मित्रांनो, हे भगर आहे, भगरचं बियाणे. हे ब-, जिथं भात उगला नाही ना तिथे ही भगर टाकली जाईल.
मित्रांनो, आम्ही जिथे फिरतोय ना तिथं भात उगला नाही म्हणून आम्ही तिथे फिरतो. जिथं भात उगला आहे ना तिथं आम्ही फिरत नाही. ना तर तुम्ही म्हणता की भात उगला आहे तिथंच ते फिरतात. इथं मिरची लावली मित्रांनो आणि बाजूलाच विहीर आहे, पाणी खूप भरले आहे त्याच्यात. आणि आम्ही बसलो आहे दीदीसोबत मिरचीची पाहणी करताना. आणि ते हिरवगार सर्व भात आहे. विहिरीमध्ये दोन मोठे बेडूक आहेत, ते आदिश्वरी दीदीला दाखवतोय मी. घरातले सर्व मेंबर शेतात काम करण्यासाठी आलेत आणि येऊन त्यांनी न्याहारी केली आहे. शेजारीच पाण्याचा झरा चालू आहे. जे जेवण केल्यानंतर इथंच पाणी पिलं आहे, कारण घरून पाणी आणायची गरज नाही ना, झऱ्याचं पाणी एकदम स्वच्छ असतं. आदिश्वरी दीदीचे मामा, मावशी, आजी, तिची आई सर्व शेतात काम करायला जातील आता. मित्रांनो, या शेतात आहे ना कमीत कमी दहा ते बारा आंब्याचे झाडे असतील आणि आंब्याचं उत्पन्न व वर्षाकाठी कमीत कमी वीस ते तीस हजारपर्यंत उत्पन्न येते.
सुंदर निसर्ग आहे, सर्वीकडे हिरवळी हिरवळ, काय झाडी काय डोंगर, सर्व ओकेमध्ये आहे. काय मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. आंब्याचं झाड आहे मित्रांनो, हे खूप मोठं होतं आणि सावलीमध्ये पिकं येत नाही म्हणून त्याला छाटून टाकलंय. हे बघा मित्रांनो, हे भुईमुंग लावलेले आहे, भुईमुंग हे खालपर्यंत हे जे दिसतंय ना जास्तच हिरवगार, खाली छोटे छोटे झुडूप हे आहेत सोयाबीन आणि ही भुईमुंग आणि ही आंबाड्याची भाजी. हे बघा, ही आंबाड्याची भाजी, हे पूर्ण लाईन धरून आंबाड्याची भाजी लावलेली आहे. आणि त्याच्यानंतर हे आमचा चाललोय घरी आता. हे रस्ता काढत चाललोय. आणि ही चवळी, चवळी लावलेली, चवळीची वेल हे बघा अशी लावलेली असते. हे खाली जे बघितलं ना आपण आंबाड्याची भाजी ती दिसते, ती मध्ये भुईमुग आणि ही चवळी. आम्ही दीदीसोबत चाललो आहे घरी, कारण जास्त गरम होत होतं म्हणून दीदीला आता मस्तपैकी झोक्यात टाकून देऊ, झोका बनवून दीदीला झोपायला ठेवून देऊ. त्याच्यानंतर आपण परत शेतात. हे बघा पूर्ण, हे बघा पूर्ण भुईमुग लावलेले, कारण पावसाळ्यात पण भुईमुग लावतात, कारण ही जमीन आहे ना, जमीन मुरमाड जमीन आहे, तर मुरमाड जमीनमध्ये पावसाळ्यात पण चांगले भुईमुग निघतात.
रस्ता काढत चाललोय. हं. ना बेटा दीदी हे. आणि इकडे तर हे मकी मकी लावली बघा. पुढं उड उडीद लावलेलं आहे. उडीद खाली दीदीची आई, आजोबा, आजी, मावशी, मामा सर्व खाली काम करतायत. आम्ही आलो वरती. हे बघा पूर्ण डोंगर डोंगर आहे, हिरवळ झाडी आहे. काय ती झाडी, काय ते डोंगर, सर्व ओकेमध्येच आहे. हे बघा हा आहे पूर्ण सातपुडा, सातपुडा रांगा. हे बघा, चला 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 दीदी. हे बघा काय ती झाडी, काय ते डोंगर, सर्व ओकेमध्ये आहे. बरोबर का मित्रांनो? बघ ही मक्की, जे सासऱ्याचं गाव आहे ते सातपुडा रांगेत वसलेलं आहे. त्याच्या त्याच्यामुळे हे जे शेत आहे ना ते पण डोंगरातच आहे, म्हणून खाली वर खाली वर टेकडीसारखं तुम्हाला दि दिसत असेल. बघा हे तर सीताफळ, सीताफळांची हे र रांग दिसते. थांब थांब, हा रस्ता कुठून जायचा आता? थांब बेटा, चला चला इकडून जाऊया आपण.